नमस्कार मंडळी, welcome back to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की मी नक्की कोणत्या विषयावरती तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि मी आहे किचनमध्ये. ॲक्च्युली मी नेहमी जिथे शूट करते तिथे माझी लकीची जी सेना आहे ती दारडूर पंढरपूर चाललेलं आहे त्यांचं, म्हणजे निवांत झोपलेली आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, तर मी ती किचनमध्ये शूट करते. तर आजचा जो विषय आहे की सेविंग करणं जास्त महत्त्वाचं का आहे? ऑफकोर्स आजच्या काळामध्ये सेविंग करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण कोणता खर्च कधी येईल आपल्याला नाही, आपण नाही सांगू शकत. एकतर आपण आम्ही, मी माझं सांगते, आमचं सांगते की आम्ही दोन गोष्टींसाठी सेविंग करतो. एकतर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हॉस्पिटल, ठीक आहे. कारण हॉस्पिटलचा कोणता खर्च कधी येईल आणि किती मोठा येईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मेन जे सेविंग आहे ते हॉस्पिटलसाठी असतं. आणि दुसरं ऑफकोर्स सगळ्यांचंच स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं, स्वतःच्या जागेवरती बांधलेलं, तर त्यासाठीही भरपूर जण सेविंग करतात. पण मी पहिली जी प्रायोरिटी देईन ती हॉस्पिटलसाठी देईन, कारण हेल्थ is wealth आहे. तर ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. आता प्रॉपर निलेशला पेमेंट किती आहे हे मी म्हणजे फिक्स नाही सांगू शकत. कसं होतं माहिती आहे का, हे जे काम करतात म्हणजे हे फॅब्रिकेशन काम करतात ॲक्च्युली, म्हणजे वेल्डिंग, आणि ते एकच काम ते करत नाहीत, तर आपली जी सिंटेक्स टाकी आहे त्या मशीनचा मेंटेनन्ससुद्धा करतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पोकलँड असतं त्याचंसुद्धा जे दुरुस्ती वगैरे असते, या सगळ्या गोष्टी म्हणजे काही ना काहीतरी करत असतातच. पण त्यांचं फिक्स जे काम आहे ते फॅब्रिकेशन आहे आणि प्रत्येक कामामध्ये ते ऑलराऊंडर आहेत, काहीच म्हणजे <laughs> प्रॉब्लेम नाही आहे. तर मी फिक्स अशा अमाऊंट नाही सांगू शकत. कसं होतं की कधी कधी ह्या कामामध्ये लाख रुपये मिळतात, कधी कधी मिळतही नाहीत, ठीक आहे. आणि असं होतं की अगदी तासामध्ये सुद्धा 20,000 मिळून जातात. कधी कधी ते 20,000 मिळवण्यासाठी एक महिनासुद्धा राबावं लागतं. म्हणजे ते म्हणतात ना घावडाव, ह्या पद्धतीचं आहे. पण फॅब्रिकेशन या उद्योगधंद्यामध्ये खूप जास्त म्हणजे प्रॉफिट आहे, पैसे मिळतात बऱ्यापैकी. आता आमचं सेविंगचं म्हणाल तर धरून चला की निलेश महिन्याला एक 20 ते 25 हजार मिळवतात. कधी कधी जास्त मिळवतात, कधी कधी <laughs> तेवढ्या रेंजपर्यंत जातात. आणि त्यामध्ये आता हे प्रत्येकांचं वेगवेगळं असतं बरं का सेविंगचं. कारण कसं आहे, माझ्या फॅमिलीमध्ये मी आणि माझे मिस्टर आहोत. आता सासूबाई आहेत ते स्वतंत्र खातात, त्यामुळे त्यांचा फार काही इथे संबंध येत नाही. आता आमचं असं होतं की माझं ठरलेलं आहे की बाबा आज 2,000 आले ना, एका कामाचे 2,000 मिळाले आज एका दिवसामध्ये, तर आम्ही ह्या अशा प्रकारची ना सिंटॅक्स टाकी, म्हणजे ही जी बिशी आहे सगळ्यांना माहिती आहे, ही जी पिगी बँक आहे यामध्ये आमची ठरलेली रक्कम आहे. जास्त पैसे आले, 3-4 हजार आले तर 1,000 रुपयेमध्ये यामध्ये टाकायचे म्हणजे टाकायचे. आता ही बऱ्यापैकी भरली आहे, तुम्हाला दिसत असेल.
आणि जर कमी पैसे आले तर ₹500 टाकायचे. आधी काही होऊ दे, ह्यामध्ये पैसे आम्ही टाकतो आणि मग आमचा जो काही घरखर्च आहे तो मॅनेज करण्यासाठी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, म्हणजे सगळं व्यवस्थित असं विभक्त केलं जातं. म्हणजे पैशांची वाटणी केली जाते की बाबा हा आमच्या दोघांचं बॅलेन्स, मग पाणी बिल आलं, चावी बिल आलं, लाईट बिल आलं, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचं जे प्रॉपर सेव्हिंग अकाउंट आहे, आम्ही त्याचं गुगल पे नाही ओपन केलेलं. ठीक आहे. निलेशचे 2 अकाउंट आहेत, निलेशचे 3 अकाउंट आहेत ॲक्च्युली आणि माझे 2 अकाउंट आहेत. जे मी ऑनलाईन पेमेंट वगैरे करते ते त्याचं गुगल पे आहे, त्यावरती फार रक्कम नसते. 500 रुपयाच्या वरती दोघांच्याही अकाउंटवरती आम्ही फार नाही ठेवत पैसे, कारण सगळ्यांनाच माहिती आहे एखाद्या चुकून लिंकवरती वगैरे आपण चुकून प्रेस केलं तर सगळेच पैसे उडतील. त्यामुळे त्याचं आम्ही गुगल पे नाही काढलेलं. म्हणजे जे सेव्हिंग अकाउंट आहे त्याचं आम्ही गुगल पे नाही काढलेलं. फक्त ज्यासाठी आम्हाला पाहिजे की बाबा आपण इकडे जाणार आहोत, तिकडे जाणार आहोत किंवा ऑनलाईन लाईट बिल भरायचं आहे, बॅलन्स मारायचा आहे, तर त्यासाठी प्रॉपर एक म्हणजे जे दुसरं गुगल पे आहे दुसऱ्या अकाउंटचं आम्ही काढलेलं आहे. टोटल निलेशचे 3 अकाउंट आहेत, सेविंग अकाउंट आमचं वेगळं आहे दोघांचंही, आणि जे प्रॉपर ज्यांचं गुगल पे म्हणजे ऑनलाईन सगळीकडे होतं पेमेंट, तर ते अकाउंट वेगळं आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी फॅमिली लहान असल्यामुळे बऱ्यापैकी आमचं सेविंग होतं. आता प्रत्येकाचंच असं होईल असं नाही आणि माझं ठरलेलं आहे मी 3000चा बाजार भरते. मला आता तुम्हाला लिस्ट काढून दाखवायची गरज नाही वाटत, कारण मला परफेक्ट पाठ झालेलं आहे. आमच्या लग्नाला 10 वर्ष झालीत, त्यामुळे माहिती आहे की बाबा कोणत्या गोष्टीची जास्त गरज लागणार आहे, कोणत्या गोष्टीची नाही लागणार आहे. तर 3000चा बाजार जो आहे, किराणा आहे, एकदा मी भरला ना 3 महिने आम्हाला जातो. आता ते कसं काय 3 महिने कसं काय जाईल, तर हो, कारण निलेशचं काम जे आहे इथे कमी आणि ते बाहेर गावी जाऊन जास्त काम करतात, त्यामुळे बऱ्यापैकी शिल्लक राहतं. आणि एकटे असल्यानंतर मी फार जेवण करायच्या नादाला लागत नाही. माझे एकतर घावणे जिंदाबाद असतात, नसेल तर मग पोहे, काहीतरी उपमा वगैरे करायचा आणि विषय कट करायचा. कारण कसं होतं, ती एक भाजी केली ना की मला 2 दिवस तीच खावी लागते, कारण कितीही कमी बनवा मला जेवण खूप कमी लागतं ॲक्च्युली. <laughs> बाहेरचं खायचं असेल तर ते जास्त लागतं. <laughs> ठीक आहे. तर मग 3 महिने जातं आणि ह्या 3 महिन्यामध्ये मला जे जे लागतं ते मी सगळं घेते. आता रोज जर मी काही आणत असेल बाजारातून ते फक्त दूध आहे, दुसरं काहीही मी आणत नाही. माझ्या घरी सगळं म्हणजे तुम्ही गरम मसाला, काळा मसाला, गोरा मसाला, कोणताही मसाला घ्या, काहीही घ्या, सगळं तुम्हाला अवेलेबल मिळेल. कारण मला या गोष्टी लागतात. अधूनमधून मला म्हणजे हुकी येते की बाबा हे छान आहे, चटपटीत आहे, करून खाऊया वगैरे. असं नाही की कोणतीच गोष्ट माझ्या घरी अवेलेबल नाही आहे. मला फक्त बाहेरून दूध आणावं लागतं.
बाकी काहीही आणावं लागत नाही. कारण मी एकदाच बाजारला गेल्यानंतर 3-3,500 रुपयाचा बाजार जो आहे तो घेते म्हणजे घेते. आणि प्लस आम्ही दोघे असल्यामुळे म्हणजे फार ते संपतही नाही ॲक्च्युली. आणि निलेशचं बाहेरगावी काम असल्यानंतर तर मग त्याला हातच लागत नाही. आता त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे अगदी वर्षभराच्या, मग ते साबण, निरमा, फेस वॉश असेल माझं किंवा स्किन केअरचं काहीही असेल आमच्या दोघांचं, बनियन, परत इतर जे काही इनरवेअर्स आहेत किंवा कपडे म्हणा, हे जे आहे ते आम्ही वर्षाचं घेतो. कारण वर्षभर आमचं ठरलेलं आहे घ्यायचं नाही. जानेवारी महिना लागला की हे आम्ही एक वर्षाचं घेतो म्हणजे घेतो. यावरती 5,000 खर्च होऊ देत, 10,000 होऊ देत, पण हे एक वर्षाचं घेतलं ना म्हणजे टेन्शन नाही राहत की बाबा खराब झालेला आहे आणि घेतलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे सारखं सारखं दर महिन्यात घेऊन ना पैसे जास्त जातात. तुम्ही एकदम घेतला ना एक एक डझन तर लिटरली आपले 300-400 रुपये सहज वाचतात. म्हणजे प्रत्येक ह्याच्या पाठीमागे 30-40 30-40 रुपये सेविंग हे होतंच. त्यामुळे जे काही आहे ते आम्ही एक एक डझन घेतो. प्रत्येक ड्रेसवरचं म्हणाल तर प्रत्येक ड्रेसवरचं मॅचिंग घेतो, काहीही असू दे, अगदी चप्पल असू दे किंवा आमचे कपडे असू देत, नाईटचे ड्रेसेस असू देत, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आम्ही एक वर्षाचं घेतो. एक वर्षानंतर एक वर्षामध्ये मग पुन्हा काहीही नाही, मग सणवार येऊ दे काहीही होऊ दे, नाही, आमचं ठरलेलं आहे एकदाच घ्यायचं, त्यानंतर पुढच्या वर्षीच घ्यायचं. त्यामुळे त्याचासुद्धा खर्च जो आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. आता दुसरी पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्यावेळेला निलेश बाहेरगावी जातात, मला ठरलेलं आहे की ते मला 2,000 रुपये देऊन जातात. आणि ते ज्यावेळेला अगदी 2 दिवसाचं जरी काम असेल तरीसुद्धा मला ते 2,000 रुपये देऊन जातात की बाबा तुझ्याजवळ ठेव, तुला कशाला तरी उपयोगी पडतील. पण ते सगळे खर्च माझे नाहीत होत. आता <clears throat> कसं होतं, आम्ही ज्यावेळेला बाजारला वगैरे जातो किंवा आता 50 रुपये मी दूध पिशवीला जर घेऊन गेले तर ऑफकोर्स 15 रुपये तर परत येणारच. 35 रुपयाला दूध पिशवी आहे तर ते 15 रुपये असे म्हणजे 10, 20, 50 रुपये राहिलेले आहेत ते मी बाजूला काढून ठेवते. आणि जो वरचं जे दुधाचं फक्त जो खर्च आहे त्यातून तो भागला जातो महिन्याचा. आणि बाकीचे जे पैसे आहेत ते ऑफकोर्स सेविंगला पडतात. तर हे असं आहे. आणि मी तरी काहीही मिळवत नाही, मी अजूनही नवऱ्याच्या जीवावरती खाते. तर माझं असं असतं. आणि आधेमध्ये एक सिक्रेट गोष्ट मी सांगेन, ज्यावेळेला निलेश आता ऑनलाईन पेमेंटमुळे काय होतं की ऑनलाईन जर काय म्हणतात पैसे असतील अकाउंटवरती तर अवघड होतं. नवऱ्याच्या खिशामधले कसं कॅश असेल तर घेता येते आधीमध्ये. पण मी काय करते, खिशामध्ये तर कॅश घेतेच, त्यात काही वादच नाही आहे. पण ज्यावेळेला निलेश झोपतात, झोपलेले बघून मला पहाटे 3-3:30ला जागी येतेच, फिक्स ठरलेलं आहे. मग निलेशचा मोबाईल हळूच घ्यायचा आणि माझ्या अकाउंटवरती जी एक ठराविक 100, आज 100, उद्या 50, 200 असे मी पैसे घेते आणि निलेशच्या ते पटकन लक्षात नाही येत की बाबा काल तर इतके रुपये होते, आज यामध्ये 100 कसे काय गेले, हे फक्त मला माहिती असतं. मी माझ्या अकाउंटवरती ट्रान्सफर करून घेते आणि 1000 रुपये रक्कम झाली ना की विड्रॉ करायची. मग ते आणि वेगळं <laughs> सेविंग असतं आणि हे निलेशला माहिती आहे, पण ते मला नाहीच विचारत की बाबा तू पैसे कशासाठी घेतेस वगैरे. आजपर्यंत मी तुम्हाला सांगेन, निलेशचं जे काही पेमेंट आहे ते माझ्या अकाउंटवरती येतं. मी खरं सांगायचं तर जितकं सेविंग आहे ना, पैसे तितकेच मी खर्च करते. पण या माणसाने मला आजपर्यंत नाही विचारलं की इतके पैसे मी तुला देतो, तू काय करते. हिशेब मला एकाही रुपयाचा नाही विचारला. चांगली गोष्ट आहे. आणि मीही फालतू खर्च नाही करत. तुम्हाला मी खरं सांगेन, मी पार्लरमध्ये वर्षातून एकदा जाते, ते पण माझ्या माहेरची यात्रा असेल ना त्यावेळेला फक्त आयब्रो करायचे असतात. इतर मी दर महिन्याला पार्लरमध्ये मी नाही जात आणि मला ते नाही आवडत. बघू, भविष्यात जर आवड निर्माण झाली तर नक्कीच मी कंटिन्यू करेल पार्लर, म्हणजे स्वतःला पॅम्पर करणं. तर ह्या सगळ्या गोष्टी अशा होत्या. माझं सेविंग जे आहे, आमचं सेविंग जे आहे ते असं आहे. पहिलं पेमेंट आलं ना की या सिंटेक्स टाकीमध्ये जातच जातात. आता ही एक भरलेली आहे, दुसरी एक जी आहे ती भरत आलेली आहे. तर आणि आमचं ठरलेलं असतं की बाबा आपल्याला दिवाळीला किंवा अक्षय तृतीयाला किंवा आणखीन एक वर्षाने आपल्याला हे करायचं आहे, हे घ्यायचं आहे, तर त्यासाठी इतकी रक्कम आहे. तर आम्ही आधीपासूनच ही सिंटॅक्स टाकी भरायला सुरुवात करतो. म्हणजे काय होतं, लोड जास्त येत नाही की बाबा अरे बापरे आता इतकी मोठी वस्तू घ्यायची आहे, मग पैसे कमी पडतात वगैरे, अजिबात नाही. आमचं ठरलेलं असतं पुढच्या वर्षी हे घ्यायचं ना, त्यासाठी हे सेविंग केलं पाहिजे म्हणजे पाहिजे. अचानक जाऊन आम्ही काहीही घेत नाही. तर हे असं होतं ॲक्च्युली. तर सेविंग करण्याची <laughs> जी काही माझी पद्धत आहे म्हणा, किंवा नवऱ्याच्या खिशातले किंवा ऑनलाईन पेमेंट घेण्याचं जो काही माझं जे डोकं चालतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आज मी टी शर्टवरती दिसते कारण सगळे कपडे ओले आहेत. पाऊस इतका आहे की मी तुम्हाला काय सांगू. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की हो दोन व्हिडिओ छान होता म्हणून. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.